नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माननीय आमदार दिलीप बोरसे यांच्या विकास निधीतील कमांची पाहणी व नवीन कामाचे उद्घाटन संपन्न. पठावे दिगर सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पठारे दिगर गावात माननीय आमदार दिलीप बोरसे साहेब यांचा दौरा त्यांच्या विकास निधीतील कामांची पाहणी केली व नवीन कामांचे उद्घाटन केले. त्यात मंदिराचे उद्घाटन केले आणि सभा मंडपाची पाहणी केली व जिल्हा परिषद शाळा पठावे दिगर येथील मुलांना शैक्षणिक साहित्य, शाळेची बॅग, पुस्तके व युनिफॉर्म, ड्रेस इत्यादी साहित्य वाटप केले असता तथा उपस्थित ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, ग्रामसेवक वाय डी गावित, जिल्हा परिषद सर्व शिक्षक, माजी सभापती मधुकर हरी ठाकरे व गावातील मान्यवर पंकज अशोक ठाकरे, देवमण पवार, प्रबत पवार, कैलास पवार, देवाजी निकम, नारायण पवार, कैलास निकम, दादा सोनवणे, शिवाजी निकम, काळू टोपले आणि इतर सर्व गावकरी हजर होते. बागलाण तहसील रिपोर्टर फकीशोर पवारची रिपोर्ट.